कोण मोठं बेवळा मारणार?
आलाय मुंबईत, मुंबई जीवाची मुंबई करून आलाय. आणि का आलाय माहिती आहे? आमचे खास मित्र मले साहेब. म्हणजे गळ्यात आहे काय सोना? हाय सोना हाय. <laughs> म्हणजे सोना भरपूर आहे, पण रावण नाही सांगितलं तसं असं ना, पण माणूस एक नंबर आहे, मेहनती आहे. बघा स्वतः सगळा चालतच आहे, म्हणजे पॅटीस, वडापाव सगळे. आणि ह्या कोण?
माझी मुलगी ॲडव्होकेट.
हे बघा, मुलगी आहे.
वकील आहे.
मुलगी वकील आहे. अरे वा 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 वा. हो ताई, चला मा. म्हणजे मुलगी वकील आहे तरी आपल्या वडिलांची मदत करता येत नाही. ह्या पोराने शिका, लक्षात घ्या. तुम्ही किती पण शिकला ना तरी आईशी बापसाक मदत करा, धंदा उद्योग व्यवसाय खऱ्या अर्थाने चांगला होता.
त्या मिसेस आहेत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, आमच्या वहिनी पण आहेत, म्हणजे यांचे सौभाग्यवती आहेत.
आमचं सौभाग्य सगळी मेहनत आहे.
हा, सगळी मेहनत आहे. म्हणजे ह्या प्रामाणिक कबूल काय नाही, म्हणजे घाबरतोच अजून आहे.
पण एक खोटं आहे हा की मी नसताना वडे छोटे होतात.
हा, म्हणजे सगळे म्हणतात की हे असताना वडे मोठे असतात, ते बायको असले की छोटे असतात. आता काय माका काय माहिती नाही आहे, पण असू शकता कदाचित. तर या कुटुंब आहे ना, या आपल्या म्हणजे मेन माणसाक, म्हणजे कुटुंबाचे प्रमुख असतात, त्यांना मदत करतात. असं सगळ्यांनी प्रत्येकाच्या घरात आपल्या पोराबाळाने आपल्या आयुष्यापेक्षा मदत करा आणि त्यांना उद्या प्रगती करा, हीच नम्र विनंती आहे.